नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषयावर संवाद साधणार आहोत की कृतज्ञता भाव, जे वस्तू असेल किंवा जी व्यक्ती असेल किंवा जी गोष्ट आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल, झाली असेल, त्याविषयी कृतज्ञता व्यक्त केल्याने काय होतं आणि कृतज्ञता भाव जर आपल्या अंतरात असेल तर व्यवहार, व्यवसाय, आयुष्यात कशी कशी प्रगती होत जाते याविषयी आपण बोलणार आहोत. तर कृतज्ञता भाव अंतरी परतोनी मिळे लाभ हानी. जेव्हा आपण एका व्यक्तीबाबत, एका वस्तूबाबत जेव्हा आपल्या प्राप्त करून घ्यायची असेल, झाली असेल, त्यावेळी कृतज्ञता व्यक्त करत असतो, तीच कृतज्ञता आपल्याला परतोनी लाभ हानी, पुन्हा आपल्याला ती वस्तू प्राप्त करून देणार काय असेल तर त्या मागचा तुमचा असलेला कृतज्ञता भाव. परतोनी मिळे लाभ हानी. मग तो लाभ आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर त्या वस्तूविषयी, त्या विषयाविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे क्रमप्राप्त आहे, ते करणंच आहे. भावव्यक्त लाभ आणि त्याच कृतज्ञतेच्या माध्यमातून तुम्हाला त्या वस्तूची प्राप्ती होणार आहे. अशी कृतज्ञता त्या वस्तूला, त्या विषयाला आकर्षित करत असते. म्हणजेच तुम्हाला ती वस्तू प्राप्त करून घ्यायची असेल तर त्याविषयी आधी कृतज्ञता व्यक्त करणं आपलं कार्य आहे. ते केल्यानंतर ते आकर्षण ती वस्तूची प्राप्ती करून आपल्याला देत असते. लाभ हानी, लाभासाठी कृतज्ञ, त्या लाभ होण्यासाठी त्याविषयी कृतज्ञ असणं आपलं आवश्यक असतं, कारण तो निसर्गताचा आकर्षण नियमाला धरून कृतज्ञता कार्य करत असते आणि ती मिळकत पुनर्भ्रमण होऊन आपल्याला मिळत असते. त्या वस्तू मात्राविषयी जेव्हा कृतज्ञता आपली व्यक्त होईल तेव्हा निसर्ग आकर्षण नियम त्याला आकर्षण करून ती पुनर्भ्रमण करून आपल्यापर्यंत ती वस्तू पोहोचवत असते. त्यामागे कृतज्ञता व्यक्त करण्याचा भाव असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे वस्तू मिळाली असेल, प्राप्त करून घ्यायची असेल, त्याविषयी आधी आपण कृतज्ञ होणं असणं गरजेचं असतं. आणि कृतज्ञ हे शरीराकडून नुसतं अपेक्षित नाही, तर मनचिंतने कर्मा कृतज्ञ, अगदी मनापासून, मनाच्या अंतःकरणापासून त्या वस्तूविषयी, त्या विषयाविषयी कृतज्ञ असणं गरजेचं आहे. केवळ म्हणणं, बोलणं महत्वाचं नाही, मनापासून आणि भाव निर्मळ आपला त्याविषयी पाहिजे. अशा प्रकारे मनाला अनुसरून जर आपण त्या विषयाला निर्मळ भावनेने कृतज्ञता व्यक्त केली आणि सर्वाप्रती कृतज्ञताचा भाव आपण जर ठेवला तर आपलं एक उभं होणारं व्यक्तित्व हे अप्रतिम तयार होत असतं. आणि त्या व्यक्तित्वाला कृतज्ञतेची जोड दिली तर आपल्याला तो विषय प्राप्त होत असतो, ती वस्तू, तो विचार प्राप्त होत असतो.
आणि सुविचार मनांतरी, मनामध्ये चांगल्या प्रतीचे उत्तमाचे विचार, उत्तमात उत्तम प्रगतीचे, उन्नतीचे, यशकीर्ती विजयाचे विचार आपल्या मनामध्येच पाहिजे आणि ते विचारांप्रती देखील आपण आभार व्यक्त केला पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. असं व्हायला पाहिजे हा विचार आपल्या अंतरामध्ये दृढ झाला पाहिजे आणि त्या विचारांप्रती देखील कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. थोडक्यात आपल्याला जो विषय प्राप्त करून घ्यायचा असेल, जी वस्तू प्राप्त करून घ्यायची असेल, जी व्यक्ती किंवा अनेक प्रकारचे उपभोगांप्रती आपलं आकर्षण कसं तयार होणार, तर ते कृतज्ञतेच्या माध्यमातून तयार होत असतं. म्हणून वस्तुमात्रांविषयी किंवा जे काही आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त होत असतं, प्राप्त होणार आहे, प्राप्त होणार नाही, त्या प्रती देखील आपण कृतज्ञता ही व्यक्त केली पाहिजे. कृतज्ञतेचा भावच आपल्याला प्रगतीकडे, यशाकडे, उन्नतीकडे, प्रगतीकडे नेणारा असतो. इतकं कृतज्ञतेला महत्व आहे. म्हणून व्यक्तिमातांप्रती, जीवजंतूंप्रती, निसर्गाप्रती, सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे. कृतज्ञतेत राहणं महत्वाचं, कृतघ्न होऊ नये. अशा प्रकारे कृतज्ञता ही कशी कार्य करते, तिच्या मागे कुठली शक्ती असते, आकर्षण शक्तीला कशा प्रकारे कृतज्ञता व्यक्त होऊन प्रगतीकडे नेते, त्याविषयी आपण संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह आपण भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.